ज्येष्ठ नागरिक सत्कार व सन्मान सोहळा संपन्न. माजी आमदार गोटीराम पवार यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त जनसेवा प्रतिष्ठान मुरबाड व कल्याण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने माजी आमदार गोटीराम पवार यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व सत्कार सोहळ्याचे बुधवारी आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील शेकडो यावेळी तालुक्यातील शेकडो ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. मुरबाड मतदारसंघाचे माजी आमदार गोटीराम पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत जनसेवा प्रतिष्ठान मुरबाड व कल्याण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने माजी आमदार पवार यांचा अभिष्टचिंतन सोहळा बुधवारी रायते येथील आदित्य फार्म हाऊसवर आयोजित करण्यात आला होता आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यानिमित्त कल्याण तालुक्यातील शेकडो ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व सत्कार सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. या ज्येष्ठ नागरिकांचा यात ज्येष्ठ नागरिकांना सन्मानपत्र, एक छत्री व एक भिंतीवरील घड्याळ भेट देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी मंचावर माजी आमदार गोटीराम पवार, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार, राष्ट्रीय कीर्तनकार हिराजी बुटेरे, सामाजिक कोंडूनाना भोईर, अनंता शिसवे, राम दळवी आदींसह सर्वच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मंचावर उपस्थित होते. तसेच तालुक्यातील शेकडो ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुणांनी देखील हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचे आयोजन चंद्रकांत गायकर, रवींद्र टेंभे, गणेश भोईर, राजाराम चौधरी, गणेश चोरगे, रमेश जाधव, कोंडूनाना भोईर व इतर कार्यकर्ते यांनी केले होते.